नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 850 क्विंटल, जास्तीत दर 11,850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 3015 क्विंटल, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,250 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 1007 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,650 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,113 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 62 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.